खडी साखरेची वाटी, चांदीच्या ताटात खडी साखरेची वाटी, शुभमचं नाव घेते सात जन्म.
मला पुण्या पुण्याला बोलवणार काय?
काय काय विचारलं काय?
माझं दोघं ऐकणार काय?
हा, म्हणजे ऐक ऐक ऐक
ऐकणार ऐकणार ऐकणार, तुझं ऐकणार, जाणार.
टाइमच नाही जायला ऑफिस. चिली भरली वाडा, शुभमचं नाव घेते माझी वाट सोडा.
हा. ते आधी माझी वाट सोडा.
इकडं आहे बघा.
माझी प्यारी गो प्यारी गो महबूबा, माझ्या दिलाचे प्रेम.
इकडं आहे बघा.
सकाळी अक्षता झालेत मुहूर्ताप्रमाणे लवकर, ते मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं. ह्यामध्ये रिसेप्शन आहे साडेबारा वाजता. आता रिसेप्शनला परत एकदा अक्षता आहे. त्याच्या आधी आम्ही देवळात जाऊन आलो, जवळच इथं देऊळ होतं तिथं. आणि आता नवरीकडचे म्हणजे वहिनीकडचे ओवाळून आत घेत आहेत नवऱ्या मुलाला.
अक्षता झालेल्या आहेत, मी फोटो टाकलेत दोन, व्हिडिओ नाही आहे माझ्याकडं अक्षतांच्या वेळचा. तर जेवणार आहे आम्ही आणि परत सगळं आवरून मग कोल्हापूरला पण जायचं आहे परत बेळगाववरून. सगळं आवरलं आहे आमचं, लग्न, रिसेप्शन, बिदाई. आता आम्ही ड्रेस साडी चेंज करून निघालो कोल्हापूरला परत बसमधून. मग घरी जाऊन गृहप्रवेशची तयारी करायची, म्हणजेच माप ओलांडायची, रांगोळी, फुलांची रांगोळी.
नाही नाही, जेवढा आहे सगळं संपून टाका. जेवढं होते तेवढं करा, नाही तर लागलं एक मिनिट.
हे जरा टाकायचं.
मालवायला लागले.
त्याचं हे घेतलंच काय? घेतलंय घेतलंय.
कुठे आहे माहित नाही आता. बॅगा सगळ्या एकत्र टाकलं.
ए बाकीचं जरा
थांब थांब थांब.
ते हळदी कुंकूला तेच की आंटी तिथं अडवणार, आंटी तिथं.
शिकुला कुठे गेली? इकडे तयार ठेवा. हे बघ, ह्या मोबाईलमध्ये बघ, ह्यात सरळ दिसते डायरेक्ट बघण्यापेक्षा. असं करायचं.
फुटबॉलची किक.
ते सांगायला इकडे.
इकडे खाली दिला मी.
कुणाकडं?
एक मिनिट थांबा तसं.
अरे नाव घ्यायला लावलंच नाही खरं.
अरे होय.
नाही घ्यायचं ना, घ्यायचंय.
नाव घ्यायला लावलंच नाही कोणी. तेच की ओलांडचे घ्यायला सांगा की एकदा.
थांब थांब थांब, ते बघ.
हा? नाही, नाव घ्या, नाव घ्या.
चांदीच्या ताटात खडीसाखरेची वाटी, चांदीच्या ताटात खडीसाखरेची वाटी, शुभमचं नाव घेते सात जन्मांसाठी.
वा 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 वा.
ओलांडताना येत नाही काय?
तिची त्या मावशीला हे पाहिजे, माप ओलांडताना शब्द पाहिजे.
त्या शब्द पाहिजे असला.
केळी. शुभमचं नाव घेते. माप
तिनं नाही ते तयार केलं, तुमच्या बहिणीने सांगितलं.
सासूबाई सासूबाईंनी लगेच पार्टी बदलली, पार्टी बदलली सासूबाईंनी.
अंगठा लावते.
उजवा पाय.
इकडे समोर.
काय करायचं?
अरे होय तू.
ए बघ माझ्या.
अगं दीदी आली.
तीनशे साठ. निशाचं नाव घेतो सोडा माझी वाट.
आता सगळं जीपेवर.
अंगठा लावतो.
गपच ग जरा.
नुसता लावायचा, पाडायचं नाही आहे.
शुभम इकडे लक्ष, शुभम. अंगठा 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 जरासं जवळ ये.
जरा पुढे.
हा, इकडून तसंच राहू दे. दीदी इथं बघायचं.
ढकल.
हे थांब, थांब. फोटोग्राफर सांगायला तुझं तयार नाही आहे.
सगळेजण बघ, सगळेजण.
सांगितलं तर ओलांडाचा उजवा पाय टाकून आत यायचं. हा, दोघंही समोर बघा इकडं. ओलांडा मग ओलांडा.
की.
उजवा पाय टाक.
उजवा पाय ना टाकायचं.
दोघं पण दोघं पण एकदम विचार.
नाही, हाय का लक्ष?
आता प्रत्येक फुलावर एक एक नाव.
आंटी तू इथं ये.
साडी सांभाळून ये दिवे आहेत कडेला.
इथं इकडे.
या ह्याच्या-
आता सासूबाई विचारणार काय काय प्रश्न. तिकडे तिकडे दिवा दिवा.
काय पण.
तुम्ही केलेलं गरम मला पुण्या पुण्याला बोलवणार काय?
बोलती पण पहिल्यांदा झाली हिची.
काय काय विचारलं काय?
माझं ऐकणार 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 तुझं ऐकणार. जाणार जाणार जाणार. जाणार जाणार.
टाइमच नाही जायला ऑफिस. चिली वाडा.
हा.
शुभमचं नाव घेते, माझी वाट सोडा.
रंगपंचमीच्या आधी
खाली ताट्यावर नमस्कार करायचा.
हा, मम्मी.
बस खाली बस.
हा, आवाज करायचा नाही.
ह्याच्यामध्ये
हा, काहीतरी आहे कुठल्या तरी एका भांड्यात, म्हणजे सगळ्या सगळ्या प्रकार काहीतरी.
बदाम.
बदाम.
ते बाजूला आता तिसऱ्यांदा दाखव त्याला नुसतं असं काय सापडलं.
हा, ते हातानं, हा, ती पटापट बाहेर होणार, तू पटापट नाही, त्या त्यात तुला बाहेर होताना हात पण
हे धर कसं ना धर की मी वाढते बाबांना म्हणून धर. धर की.
दोघींच्या मध्ये घ्या.
दिसायला पाहिजे.
दोघींच्या मध्ये.
दिसायले परात बिरात. किती भूक भूक लागून गेली. होय, बसते बसतो. जेवतो की जेवतो की आता.
आता काय नाही यांचं
तुम्ही उद्या जेवणार आहे का बारा?
थांबा एक.
दिवसभर हसून हसून फोटोसाठी फोटोसाठी अजून किती हसेल एवढा हस.
फोटोग्राफर गेला तुमचा.
झालेला आहे सगळा कार्यक्रम लग्नाचं रिसेप्शन, सकाळी अक्षदा, हळदी आणि गृहप्रवेश. रात्री बारा वाजले सगळं आवरायला, जेवायला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.